नमस्कार, स्वाती कर्वे छंद फिरण्याचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला Liechtenstein ह्या युरोपमधल्या एका छोट्याशा देशाबद्दल माहिती सांगणार आहे. आम्ही खरं म्हणजे त्याचं नाव लिंचेस्टाईन असं समजत होतो आणि आम्हाला तेच खूप छानही वाटत होतं, पण त्याचं खरं नाव मात्र Liechtenstein असंच आहे. जर्मनी, ऑस्ट्रिया, स्वित्झर्लंड या देशांच्या मधला एक अतिशय चिंचोळा असा हा राईन नदीच्या खोऱ्यामधला देश आहे. तो छोटा म्हणजे किती छोटा, तर 165 स्क्वेअर किलोमीटर इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे आणि 25 किलोमीटर बाय 6 किलोमीटर असा त्याचा पसारा आहे. या चिंचोळ्या देशातून फिरण्यासाठी एक छोटीशी टॉय ट्रेन तिथे आहे. त्याच्यातून चक्कर मारली तर सगळ्या देशाचं एक ओझरतं दर्शन आपल्याला घडतं. पण तिची आणि आमची वेळ काही जुळली नाही आणि त्यामुळे तिच्याबरोबर फोटो काढण्यातच आम्हाला समाधान मानावं लागलं. इथे वडूत्स या उपनगरामध्ये एक स्टॅम्प्सचं संग्रहालय आहे आणि ते तिथलं मुख्य आकर्षण आहे. इतक्या ह्या छोट्या देशाचं व्यवस्थापनाच्या दृष्टीने 11 उपनगरांमध्ये विभाजन केलेलं आहे. म्हणजे आता हे विभाग किती छोटे असतील याची कल्पनाच केलेली बरी. इथे येण्यासाठी वेगळा व्हिसा लागत नाही. स्विस फ्रँक्स हेच इथलं चलन आहे. पण इथून एक लोहमार्ग जातो आणि तो पॅरिस व्हिएन्ना ह्या आंतरराष्ट्रीय लोहमार्गावर येतो. त्यामुळे याचं महत्त्व खूपच वाढलेलं आहे. याचं स्वतंत्र विमानतळ मात्र नाही. आता तिथे राहण्याची सोय झाली आहे. रात्री राहिलं तर एका विशिष्ट दिशेला गेल्यानंतर तुम्हाला दूरवर एक चमचमणारं गाव बघायला मिळतं आणि सकाळी उठल्यावर त्याच्या विरुद्ध दिशेला बघायला जावं तर तिथे आल्प्सची शिखरं चमचम करताना दिसतात. असं हे अत्यंत विहंगम दृश्य या देशातून बघायला मिळतं. आता तिथे हॉटेल्स झालेली आहेत, त्याचा स्वतंत्र झेंडा आहे. एकूण स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व राखण्यामध्ये हा देश खूप यशस्वी झालेला दिसतो. हॉटेलचं आरक्षण आता ऑनलाईनही करता येतं, त्याचे रेट्स समजतात, त्यामुळे छान प्लॅनिंग करून तिथे जाऊ शकतो. आमच्या वेळेला मात्र यातली कुठलीच सुविधा उपलब्ध नव्हती.
याची थोडीशी माहिती मला कर्वेनगर परिसर ह्या पाक्षिकामधून वाचायला मिळाली. तुम्हाला जर या देशातली गंमत आवडली असेल, समजली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.